वैद्यकीय क्षेत्र हे समाजासाठी अत्यंत महत्त्वाचे असून यामध्ये काम करणारे सुज्ञ व्यक्ती तुम्ही आहात. तुम्ही तुलना करून निवडणुकीमध्ये निर्णय घ्यावा असं आवाहन पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. कर्जत तालुक्यामध्ये डॉक्टर असोसिएशन, मेडिकल असोसिएशन आणि लॅब असोसिएशनच्या सदस्यांबरोबर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार राम शिंदे यांनी बैठकीत त्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा केली. याप्रसंगी डॉक्टर असोसिएशन शहराध्यक्ष Madhukar Kopnar, doctor Rajkumar Andalkar, doctor Prakash Bhandari, doctor Shabnam Inamdar, doctor association तालुका अध्यक्ष डॉक्टर राजेश तोडमल यांनी आपली मनोगत व्यक्त करताना कालबाह्य झालेले कायदे, मोठ्या शहरांना गृहीत धरून केलेले कायदे, प्रदूषण मंडळामध्ये घेतले जाणारे पैसे याविषयी अडचणी मांडल्या. याप्रसंगी मंचावर सभापती काकासाहेब तापकीर, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, जिल्हा सरचिटणीस सचिन पोटरे, दादा सोनमाळी, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष सुनील यादव, तालुकाध्यक्ष Shekhar Kharmare, Indian medical association Karjat अध्यक्ष डॉक्टर संदीप काळदाते, केमिस्ट असोसिएशन तालुकाध्यक्ष सुरेश तोरडमल, डॉक्टर प्रमोद जगताप, नंदलाल काळदाते, डॉक्टर संतोष गदादे, डॉक्टर पंकज जाधव, डॉक्टर विनायक जगताप आदींसह अनेक जण हजर होते. याप्रसंगी बोलताना आमदार राम शिंदे यांनी तुम्ही तुमचे बोलणे बोलले, आता आम्ही आमचे बोलणे बोलतो अशी सुरुवात करत अत्यंत मार्मिक संवाद साधला.
तो दुःखी असतो, आजारीत असतो, त्यावेळेस तो तुमच्याकडे येतो. त्यावेळेस त्याला बोलताना जर म्हणले की काय बुवा तुझं, तुलना करायला काय हरकत आहे, कोण चांगलं आहे, एवढं जरी बोललं तरी तुम्हाला काही सांगायचं नाही, ह्या चिन्हाला मध्ये त्या चिन्हाला मध्ये योग्य वाटलं तरच करा, नाही वाटलं तर सोडून द्या, विरोध करा, तुलना करायला काय हरकत आहे. पूर्वीचं 10 वर्षापूर्वीचं जर आपण बघितलं कर्जत, कॉन्क्रीटचा रस्ता आपल्या शहरात ही संकल्पना तरी होती का? नव्हती. आपल्या घरात पुढे एक खड्डा, त्याच्यात कवा माणूस कधी रातच्या रातच्याला पडेल, जर फळी बिळी नसली त्याच्यावर तर सांगताच येत नाही. 4-4 फूट खड्डे खाली आपल्या दारात खड्डा खालायचे आपण, ते खड्डे बुजलेत का नाही आता एवढं तरी सांगा, होते का नव्हते खड्डे? आता तिसऱ्या मजल्यावर पाणी जाते, केलंय का नाही केलं काय? त्यामुळं माझं एकच आपल्याला म्हणणं आहे, आपण या क्षेत्रातले सर्वोच्च आहेत, आपल्या बोलण्याला किंमत आहे, आपल्या सांगण्याला किंमत आहे. आणि डॉक्टरचं एक लोकांना दुःखामध्ये मदत करणारा, सेवा देणारा एक व्यक्ती म्हणून लोकांच्या मनामध्ये आपल्या प्रती लोकांच्या मनामध्ये नितांत हा आदर असतो. आणि योग्य वाटलं, योग्य आहे त्या माणसाला योग्य म्हणणं हे आपल्या सगळ्या ह्या विषयातच आहे आणि त्यामुळे योग्य माणसाचं योग्य म्हणणं हे काहीच गैर नाही, यात कुठलंच पाप होणार नाही. झालं तर पुण्यच होईल, पाप अजिबात वाट्याला येणार नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये तुमच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मला जर लेखी दिलं तर सत्ताधारी पक्षाचे मंत्री म्हणून, ज्येष्ठ मंत्री म्हणून माननीय मंत्री महोदय तर पाठपुरावा करतीलच, पण वेळ प्रसंगी सरकारला धारेवर धरून एखादा विषय जर सभागृहामध्ये चर्चेला आणायचा असेल तरी मी तो चर्चेला आणेल आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या मागण्याला न्याय देण्याची भूमिका मी पार पाडेल, एवढं या निमित्ताने सांगतो. अतिशय चांगल्या.
तर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी बोलताना निगेटिव्ह नेरेटिव्ह सोशल मीडियामध्ये तयार केले जातात आणि लोकांना निगेटिव्ह पाहायला आणि वाचायला आवडते, मात्र चांगले काम करणाऱ्यांना संधी मिळतेच असं म्हणत आपण सर्वजण डॉक्टर सुजय विखे यांना संधी द्याल अशी आशा व्यक्त केली. याप्रसंगी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष गणेश काळदाते यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी डॉक्टर युवराज करपे यांनी आभार मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.